जय हनुमान ग्रामस्थ मंडळ शिरवंजे रायकरपाडा आयोजित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहानं थाटामाटानं या वर्षीही पार पाडण्यात आला. या हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं या विभागातील सुविख्यात शिवव्याख्याती सौ करुणा सचिन गगे बांगर यांचं भव्य असं संगीतमय शिवव्याख्यान ठेवण्यात आले होते. तदनंतर सायंकाळी या व्याख्यानानंतर डबलबारी भजनांचा जंगी सामना ठेवण्यात आला होता. यामध्ये आई एकविरा भजनी मंडळ डोंबिवली सुविख्यात गायिका सौ सुजाता पाटणकर तर आमने सामने नागेश्वर भजनी मंडळ खालापूर खोपोली मयुरी पाटील या गायिकांचं डबलबारीचा सामना ठेवला होता. या कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन सौभाग्यवती करुणा सचिन गगे तसेच यशवंत फरडे यांनी साकारले. यावेळेस या व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांमध्ये भिवंडी लोकसभेचे माजी खासदार सुरेश टावरे, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचे सुपुत्र निखिल बरोरा, आमदार दौलत दरोडा यांचे सुपुत्र करण दरोडा, जे के करण, हरेश धानके, महेश पतंगराव, प्रमोद देसले, राजेश तिवरे, वाशिंदचे सरपंच राजेंद्र म्हस्कर, श्रेयश वेखंडे आणि समवेत जानू हिरवा, बाळा सासे तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते या व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच पत्रकार बंधूंमध्ये श्यामकांजी पतंगराव, विठ्ठल धारवणे, संदीप चौधरी, संतोष दवणे, सुनील फरडे आणि महिला वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता.
श्रद्धेच्या गर्तेत बुडालेल्या समाजाला माळ्यांचा हा महाराष्ट्र, ज्या माय माऊलीनं देखण्या स्वराज्याच देखणं स्वप्न उरात बाळ भवानी मातेच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन एक घंटानाद केला पुत्र झेंडा असं म्हणत अखंड सत्यात उतरवण्यासाठी भवानी मातेच्या समोर साकडं घातलं. अशी वीर माता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ त्यांचा हा महाराष्ट्र. आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाहीची नोकरी करत असताना मनगटाच्या बळावर आणि तलवारीच्या पात्यावर क्रांतिसिंह नाना पाटील त्यांचा हा महाराष्ट्र, त्यांच्या चरणावर देखील आजच्या या दिवशी नतमस्तक होणं गरजेचं आहे. ज्या मुलांना कानून चालतील असं संविधान निर्माण केलं, असे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या चरणावर नतमस्तक आणि मानाचा मुजरा.
ज्या बाईमुळे एखादी सर्वसामान्य मुलगी माईकवर बोलू शकते आणि तुम्ही सन्मानानं या ठिकाणी उपस्थित राहून सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडू शकता. महिलांच्या या शेणाच्या हाताला ज्ञानाचा पेन देऊ केलाय अशी सावित्रीमाई त्यांच्या चरणावर नतमस्तक आणि मानाचा मुजरा. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा. धन कोणा कामा आले पहा विचारून भले असे
जीवन सारे अर्पुणी त्यानी केले स्वराज, मायभूमीची लाज राखण्या हाती धरली तलवार. शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, झाला उद्धार त्या मातेचा. माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.
शिवबाला जसं घडवलं जिना अशी जिजाऊ बनावी, दीनदलितांची दुःखितांची माता रमाई असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी नेणारी सावित्री असावी आणि अशी जिजाई रमाई सावित्री माता मला तुमच्यामध्ये दिसावी, मला तुमच्यामध्ये दिसावी. छत्रपती जय भवानी, जय भवानी, जय शिवराय. आणि या भगवंताचं जे प्रेम अंतकरणात साठवून ठेवलेलं आहे ते प्रेम वर्णन आमच्या महाराष्ट्राच्या शिरपेचामध्ये केलं जातं. आणि याच शहापूर तालुक्याच्या शिरवंजे गावामध्ये, म्हणजेच ज्या गावामध्ये खऱ्या अर्थाने आज तागायत जी टिकून ठेवलेली आहे, मर्द मराठी मावळ्या रांगड्या तरुणांना छत्रपती शिवरायांची प्रेरणा फक्त डोक्यात न ठेवता मनामध्ये ठेवून आचार आणि विचारांमध्ये आणण्याचा जो प्रयत्न करत आहे या तमाम युवा नेतृत्वाला आणि या मातीला प्रथमतः शिवलाम आणि खूप खूप धन्यवाद बंधू. हनुमान जयंती उत्सव जे हनुमान ग्रामस्थ मंडळ शिरवंजे रायखरपाडा या काही चरित्रे असतात, तुम्ही आम्ही तेव्हाच भाग्यवान ठरतो जेव्हा ही चरित्र आपल्यामध्ये सामील असतात.